मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, पुढचा आठवडा आपल्या भारतासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. याचं कारण असं आहे की जगातला सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती हा भारताच्या भेटीवरती येतो आहे. हो मित्रांनो, जगातला सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती, त्याचं नाव आहे व्लादिमीर पुतिन, जे रशियाचे अध्यक्ष आहेत आणि ते 4 आणि 5 डिसेंबरला भारताच्या भेटीवरती येणार आहेत. मी त्यांना जगातला सगळ्यात शक्तिशाली यासाठी म्हणलं की डोनाल्ड ट्रम्पपेक्षा पण ते पॉवरफुल आहेत. आणि ते का बरं आहेत? याचं कारण असं आहे की गेल्या 3 वर्षांपासून रशिया युक्रेन युद्ध चालू आहे. रशियाने 24 फेब्रुवारी 2022ला युक्रेनवरती आक्रमण केलं आणि त्यानंतर अमेरिकेने रशियाच्या विरुद्ध साधारणतः 6,000 आर्थिक निर्बंध टाकली. असं असूनही संपूर्ण युरोपियन देशांनी रशियाच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकूनही ज्या व्लादिमीर पुतीनवरती अमेरिका, युरोपियन देश आणि त्याचे सगळे मित्र नियंत्रण आणू शकले नाही, रशिया युक्रेन युद्ध थांबवू शकले नाही, कोणताही दबाव त्या पुतीनवर टाकू शकले नाही, किंबहुना त्यांनी टाकलेला सगळा दबाव ज्यांनी झिडकारून लावला आणि अजूनही जे रशिया युक्रेन युद्ध चालू आहे तो व्यक्ती म्हणजे व्लादिमीर पुतिन, जो 2036पर्यंत रशियाचा सर्वेसर्वा असणार आहे. गेल्या साधारणतः 20 वर्षांपासून रशियाच्या सर्व सत्ता ही व्लादिमीर पुतिन यांच्या हातामध्ये आहे आणि आता 2036पर्यंत रशियाचा सर्व सूत्र ज्या व्यक्तीकडे असणार आहेत तो व्यक्ती म्हणजे व्लादिमीर पुतिन आहे. आणि शेवटी डोनाल्ड ट्रम्प यांना सगळे प्रयत्न करून फसल्यानंतर रशिया युक्रेन युद्ध थांबण्याचं नाव घेत नाही आहे म्हणून त्यांना पीस प्लॅन बनवावा लागला आणि त्या पीस प्लॅननुसार आज जवळपास रशिया युक्रेनचा 1/5 एवढा भाग हा रशियाने आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. जवळपास 5 युक्रेनचे प्रदेश हे रशियाने आपल्याकडे घेतलेले आहेत. हे सगळे प्रदेश रशियाला द्यायला डोनाल्ड ट्रम्प तयार झालेत. लक्षात घ्या की ज्यासाठी हा संघर्ष झाला, हे युद्ध सुरू झालं, ते सर्व प्रदेश हे आता रशियाला मिळणार आहेत. म्हणजेच व्लादिमीर पुतिन यांचा या संघर्षामध्ये स्पष्टपणे विजय झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. असे हे व्लादिमीर पुतिन भारताच्या भेटीवर येत आहेत. मित्रांनो, ही भेट 4 आणि 5 डिसेंबरला आहे. भारत आणि रशियामध्ये 23वी वार्षिक बैठक आहे आणि त्यासाठी ते भारताच्या भेटीवर येत आहेत. ही 23वी वार्षिक बैठक म्हणजे नेमकं काय आहे? तर मित्रांनो लक्षात घ्या, भारताचा एकमेव असा देशाबरोबर एक करार आहे की ज्या कराराच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान आणि त्या देशाचे राष्ट्राध्यक्ष प्रतिवर्षी परस्परांना भेटतात आणि भारताने एकमेव अशा देशाबरोबर करार केला आहे आणि तो देश आहे रशिया. अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान असताना सन 2000मध्ये भारताने रशियाबरोबर अशा स्वरूपाचा करार केला आणि या कराराच्या अंतर्गत प्रतिवर्षी भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष हे प्रतिवर्षी परस्परांना भेटतात. एक वर्ष भारताचे पंतप्रधान रशियाला जातात आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष भारताच्या भेटीवर येतात. पण ही 23वी बैठक आहे, पण याच्यात एवढं वैशिष्ट्य काय आहे? ही जी भेट आहे ही एका देशाच्या प्रमुखाची आपल्या देशावरती जसे रुटीन भेटी होतात आणि सातत्याने नवी दिल्लीमध्ये परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री, पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष येत राहतात, पण ही अशी रुटीन भेट आहे का? हे अजिबात नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, व्लादिमीर पुतिन हे 2022 पासनं बोटावर मोजण्या एवढ्या देशाच्या भेटीवर गेले. का बरं? याचं कारण लक्षात घ्या आणि ही भेट का महत्त्वाची आहे हे पण तुमच्या लक्षात येईल. 2022मध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय, ज्याला इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट असं म्हणतात, या इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टाने व्लादिमीर पुतिन यांच्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट काढलं. आणि व्लादिमीर हा जो करार आहे ICC किंवा इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट याचे जे सदस्यत्व आहे याचे 123 सदस्य देश आहेत. म्हणजे ह्या 123 देशांपैकी कोणत्याही देशाच्या भेटीवर व्लादिमीर पुतिन जर गेले तर त्या देशावरती बंधन आहे की त्या देशाने पुतिन यांना अरेस्ट करायची आणि ICCला सुपूर्द करायचं. आणि याच्यातले बहुसंख्य देश हे अमेरिका आणि युरोपियन देश आहेत, काही आशियामधले देश आहेत. आणि मित्रांनो, त्यामुळे व्लादिमीर पुतिन हे कोणत्याही देशाच्या दौऱ्यावर जात नव्हते. गेल्या 2-3 वर्षांमध्ये ते केवळ मोजक्या देशांच्या दौऱ्यावर गेले, ज्यामध्ये चीनचा समावेश आहे, उत्तर कोरियाचा समावेश आहे आणि मुख्य म्हणजे मध्य आशिया, सेंट्रल एशिया, मग त्याच्यामध्ये उझबेकिस्तान, किर्गिस्तान, कझागिस्तान या देशांचा समावेश होतो. यानंतर ते कोणत्याही युरोपियन देशाच्या भेटीला गेलेले नाही आहेत आणि त्यांची कोणती भेट अतिशय सावध असती. परंतु एवढे रेस्ट्रिक्शन असतानाही ते भारताच्या भेटीवरती येत आहेत. याचं कारण लक्षात घ्या की भारत ICC म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय किंवा इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट याचा सदस्य नाही. त्यामुळे जर ते भारताच्या भेटीवर आले तर त्यांना अरेस्ट करणं आणि ICCला सोपवणं हे भारतावरती बंधनकारक नाही आहे. आणि त्यामुळे व्लादिमीर पुतिन हे भारताच्या भेटीवर येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना प्रचंड मोठा विश्वास हा भारतावरती आहे आणि तो यासाठी आहे आणि त्याच्यामागे पार्श्वभूमी आहे भारत आणि रशिया यांच्या गेल्या अनेक दशकापासूनच्या मैत्रीची. मित्रांनो लक्षात घ्या, गेल्या 3 वर्षांमध्ये रशियासाठी आपण खूप सहन केलेलं आहे. हे मी का शब्द वापरतोय हे पण लक्षात घ्या.
ज्या वेळेला संपूर्ण जगाने म्हणा बहुसंख्य देशांनी जगातल्या रशियावरती आर्थिक निर्बंध टाकले, अमेरिका युरोपियन देशांनी रशियाला पूर्णपणे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला रशिया युक्रेन युद्धामुळे, अशा वेळेला रशियाच्या पाठीशी जे मोजके देश उभे राहिले त्यापैकी भारत एक होता. आपण या काळामध्ये रशियाकडनं तेल विकत घेतलं. 2022 ते अजूनपर्यंत आपण तेल विकत घेतोय रशियाकडनं. जो रशिया आपल्या 12व्या क्रमांकाचा तेल पुरवठादार देश होता तो आपला नंबर 1चा तेल पुरवठादार देश मागच्या वर्षापर्यंत होता. आपण रशियाकडनं लाखो टन तेल हे विकत घेतलेलं आहे. मित्रांनो, यामुळे रशियाच्या अर्थव्यवस्थेला देखील हातभार लागलेला आहे. एवढं करून भारत थांबलेला नाहीये, तर ज्या ज्या जागतिक व्यासपीठांवरती रशियाचा निषेध करण्याचा ठराव आलेला आहे त्या ठरावावरती भारताने स्वाक्षरी केलेली नाहीये. मित्रांनो, लक्षात घ्या की भारत हा एक पद्धतीने रशियाने केलेल्या उपकाराची परतफेड करतोय. हे मी वाक्य यासाठी वापरतो आहे की मित्रांनो, शीतयुद्धाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला अमेरिकेकडनं जम्मू आणि काश्मीरचा प्रश्न हा संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेमध्ये मांडला जायचा आणि त्याच्यामध्ये युनायटेड नेशनचं इंटरव्हेन्शन व्हावं या दृष्टिकोनातून भारताला अडचणीत आणण्यासाठी ठराव मांडला जायचा, त्या त्या वेळेला एकच देश आपल्या पाठीशी उभा राहायचा आणि तो होता सोव्हिएत रशिया. त्या सोव्हिएत रशियाने आपल्याला अनेक दशक जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावरनं साथ दिली आणि आता आपण त्याची परतफेड करतो आहोत. ज्या ज्या वेळेला जागतिक व्यासपीठावरती रशिया युक्रेन युद्धावरनं रशियाचा निषेध करणं, त्याला अडचणीत आणणं असा कोणताही ठराव झाला त्या ठरावावरती भारताने स्वाक्षरी केलेली नाहीये. त्यामुळे गेल्या 3 वर्षांमध्ये भारत हा ठामपणे रशियाच्या पाठीशी उभा आहे. आपण रशियाला केवळ आर्थिकदृष्ट्या मदत करत नाही आहोत, तर आपण रशियाच्या पाठीशी उभे राहिले आहोत. त्यामुळे भारत आणि रशिया यांची मैत्री ही एका नवीन पातळीवरती गेली आहे आणि व्लादिमीर पुतीनचा प्रचंड विश्वास हा भारतामध्ये आहे आणि हा विश्वास या भेटीनंतर अधोरेखित होतो की ज्या मोजक्या देशांच्या भेटीवर ते जातात त्याच्यामध्ये भारताचा समावेश आहे आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे की भारतात आल्यानंतर असा कोणत्याही पद्धतीचा धोका हा त्यांना नाही आहे जो इतर 123 देशांच्या भेटीवरती गेल्यानंतर त्यांना होऊ शकतो. त्यामुळे हा कळीचा मुद्दा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे की व्लादिमीर पुतीन भारताच्या भेटीवरती काय येत आहेत. आणि मित्रांनो, ही पार्श्वभूमी लक्षात ठेवा. एकीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी 28 पॉईंटचा पीस प्लॅन हा मांडलेला आहे, ज्याच्यामध्ये रशियाला अप्पर हँड आहे, म्हणजे रशियाचा विजय त्याच्या माध्यमातून होतो आहे. झेलेन्स्कीला खूप काही गमवावं लागणार आहे, युक्रेनला खूप काही गमवावं लागणार आहे. हे चालत असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 50% टेरिफचं आकारलेलं आहे आणि त्याच्यातले 25% टेरिफ आपल्या रशियाच्या मैत्रीमुळे आणि आपण रशियाकडनं जे तेल आयात करतो आहे त्याची शिक्षा म्हणून आपल्यावरती डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲडिशनल 25%चं टेरिफ आखलं आहे किंवा आकारलं आहे. पण असं करतानाही आम्ही रशियाची मैत्री सोडलेली नाही आहे. आपण अजूनही रशियाकडनं तेल आयात करतो आहोत.
त्यानंतर अमेरिकेने अशा सर्व कंपन्यांवरती कारवाई करण्याची धमकी दिली की ज्या कंपन्या रशियन कंपन्यांबरोबर तेल विक्रीची किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार करत आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या रिलायन्स कंपनीचा देखील भारतातल्या समावेश आहे. पण असं असतानाही अजूनही आपण रशियाकडनं तेल घेतो आहोत. मित्रांनो, याच्यातनं हे गोष्ट दिसून येते की आपण आपल्या सार्वभौमत्वाला आणि आपली जी स्वायत्तता आहे, परराष्ट्र धोरणामधली निर्णय घेण्याची स्वायत्तता आहे, त्याचा आपण अबाधित ठेवलेला आहे. आपण कोणत्याही राष्ट्राच्या दबावामध्ये येत नाही. आणि रशिया जो आपला ऑल वेदर फ्रेंड ज्याला आपण म्हणतो, प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी जो राहिलेला आहे, त्या रशियाला जी बरोबरची आपली जी मैत्री आहे ती वृद्धिंगत करण्यासाठी ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की ही मैत्री जी आहे ना ती भावनिक पातळीवरती गेलेली आहे. हे मी का बोलतो आहे, लक्षात घ्या की साधारणतः गेल्या काही दशकांमध्ये म्हणजे 1965 पर्यंत आपण अमेरिकेकडनं शस्त्रास्त्र घेत होतो. परंतु 1965 ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तानचा संघर्ष झाला त्यानंतर अमेरिकेने आणि युरोपियन देशांनी स्पष्ट केलं की आम्ही भारताला कोणत्याही पद्धतीची शस्त्र विकत देणार नाही. अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय घेतल्यानंतर एक देश जो आपल्या मदतीला धावून आला आणि तो रशिया होता. आणि म्हणून रशियाने आपल्याला टँक्स असतील, फायटर प्लेन्स असतील, पाणबुड्या असतील, यापैकी आजही आपल्याकडचं जवळपास 60% हार्डवेअर जे आहे डिफेन्स सेक्टरमधलं हे आपण रशियाकडनं आयात करतो आहोत. मित्रांनो, रशिया केवळ आपल्याला शस्त्रास्त्र देत नाही, त्या शस्त्रास्त्रांबरोबर त्याचं जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान तो आपल्याला देतो, हस्तांतरित करतो आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा, अमेरिका ज्याच्याबरोबर गेले 20 वर्ष आपले फार चांगले संबंध होते, अत्यंत घनिष्ठ संबंध होते. आता डोनाल्ड ट्रम्पच्या काळामध्ये काही तणाव निर्माण झाला आहे, मात्र ह्या अमेरिका आपल्याला शस्त्र विकत घ्यावे, अमेरिकन शस्त्र विकत घ्यावेत म्हणून दबाव टाकतो, पण अमेरिका कधीही तंत्रज्ञान हस्तांतरित करणार नाही. अमेरिका कधीही भारताबरोबर जॉईंट प्रोडक्शन किंवा जॉईंट डेव्हलपमेंट एखाद्या डिफेन्स इक्विपमेंटचं करणार नाही, मात्र रशिया ते करतो. आणि मित्रांनो, ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या ब्राह्मोस मिसाईलनी ज्या पाकिस्तानची दाणादाण उडवली, त्या ब्राह्मोस मिसाईल हा भारत आणि रशियामधला जॉईंट प्रकल्प आहे, संयुक्त प्रकल्प आहे. आणि यामधलं जे तंत्रज्ञान आहे ते रशियाने आपल्याला हस्तांतरित केलेलं आहे. त्यामुळे एक बाब लक्षात घेणं रशियाच्या बाबतीमधली गरजेचं आहे की हा एकमेव देश असा आहे की जो भारतावरती विश्वास टाकून संरक्षणामधलं संवेदनशील तंत्रज्ञान जे आहे ते भारताला हस्तांतरित करण्यासाठी तयार होतो. आणि ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, लक्षात घेण्यासारखी बाब आहे. लक्षात घ्या, ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला ब्राह्मोस मिसाईल आणि रशियाकडनं आयात केलेली S-400 ही अँटी बॅलिस्टिक मिसाईल याचा देखील प्रचंड मोठा फायदा झालेला आहे.
आता आपण त्याची पुढची जी स्टेज आहे S-500 हे रशियाकडनं विकत घेण्याच्या याच्यामध्ये आहोत. आणि सुखॉयचं जे ॲडव्हान्स लेवलचं फायटर प्लेन आहे ज्याला Su-57 म्हणतात, त्या संदर्भामधली चर्चा व्लादिमीर पुतिन जेव्हा भारताच्या भेटीवरती येत आहेत त्यासाठी आपण करणार आहोत. अमेरिकेचं F-35 हे अत्यंत ॲडव्हान्स लेवलचं फायटर जेट आहे, त्याची बरोबरी करणारं Su-57 आहे. आपण लक्षात घ्या की आपल्यावरती अमेरिका, युरोपियन देश नाही पण अमेरिका दबाव टाकत असतो की सातत्याने आपण शस्त्र त्यांच्याकडनं घेतली पाहिजे आहेत. मात्र असं असतानाही आपण आपल्या डिफेन्स इम्पोर्टमध्ये, संरक्षण क्षेत्राच्या आयातीमध्ये विविधता आहे. आपण कधीही कोणत्या एका देशाकडनं घेत नाही. आपण रशियाकडनं घेतो, फ्रान्सकडनं घेतो, काही प्रमाणात अमेरिकेकडनं घेतो, इस्रायलकडनं देखील आपण आपली शस्त्रास्त्र घेतो. आणि मित्रांनो, अत्यंत ज्याला आपण कॉन्फिडेंटली आपण सांगू शकतो की आपल्या कोणत्याही अडचणीच्या क्षणी जो आपल्या पाठीशी उभा राहील तो प्रामुख्याने रशिया असल्यामुळे या व्लादिमीर पुतीनची भारतावरती होणारी जी भेट आहे हा संपूर्ण जगासाठी एक पद्धतीचा संदेश आहे. आणि हा संदेश आहे की भारत हा समतोल साधणारा देश आहे. जरी डोनाल्ड ट्रम्पच्या काळामध्ये भारत आणि अमेरिका यांच्या संबंधात तणाव निर्माण झाला होता, तरी गेली 20 वर्ष अमेरिका जाणीवपूर्वक प्रयत्न करत होता भारताबरोबर संबंध सुधारण्याचे. अशा काळातही आपण व्लादिमीर पुतीनला आणि रशियाला अंतर दिलेलं नव्हतं. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, रशिया आपला सर्व दृष्टिकोनातनं, मग एनर्जी सेक्युरिटी असेल, वित्त असेल, फिनान्स आणि ट्रेडचा भाग असेल, डिफेन्स असेल, या सगळ्या सेक्टरमध्ये रशियाबरोबर भारताचे संबंध हे अत्यंत उत्तम अशा प्रकारचे आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्पच्या टेन्युअरनी गेल्या एक वर्ष, साधारणतः एक वर्ष डोनाल्ड ट्रम्पला 20 जानेवारीला पूर्ण होईल राष्ट्राध्यक्षपदाची दुसऱ्यांदा सूत्र हातात घेतल्यानंतर. मित्रांनो, लक्षात ठेवा, डोनाल्ड ट्रम्पच्या एकूणच धोरणांमुळे गेल्या एक वर्षामधल्या हे स्पष्ट झालेलं आहे की आपण कोणावरतीही स्ट्रॉंगली विश्वास हा टाकू शकत नाही आहे. विशेष करून अमेरिकेवरती आपण विश्वास टाकू शकत नाही आहे, कारण उद्या भविष्यामध्ये जर भारताला अडचणी आल्या तर आपल्याला आपला पारंपरिक मित्र, ज्यांनी भारताच्या IITs म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विकासासाठी ज्या रशियाने योगदान दिलं, ज्यांनी आपल्या पंचवार्षिक योजनांमध्ये आपल्याला योगदान दिलं, त्याच रशियावरती आपण ट्रस्ट ठेवू शकतो आणि तोच रशिया अडचणींच्या काळामध्ये आपली मदत करू शकतो. त्यामुळे 4 आणि 5 डिसेंबरला जगातला पॉवरफुल व्यक्ती हा भारताच्या भेटीवरती येतोय आणि त्याच्यातनं भारताचं वाढता जागतिक प्रभाव, रशियाचा भारतामधला वाढता विश्वास, या दोन्ही पण गोष्टी अधोरेखित होतात.